नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो. मित्रांनो, एकोणतीस मे एकोणवीसशे अठ्ठावीस रोजी सायमन कमिशनला बहिष्कृत हितकारिणी सभेतर्फे अहवाल सादर करण्यात आला. एकोणतीस मे एकोणवीसशे बत्तीस रोजी मुंबई प्रांतातील दलितांच्या शैक्षणिक स्थितीबद्दल बाबासाहेबांनी सायमन कमिशनला निवेदन सादर केले. एकोणतीस मे एकोणवीसशे त्रेपन्न रोजी चेंबूर, मुंबई येथील आपल्या भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की, पेशव्यांच्या काळात आम्हाला कपडे आणि दागिने घालण्यावर खूप बंधने घालण्यात आली होती. अस्पृश्यांनी नेहमी फाटके, जुने आणि घाणेरडे कपडे घालावे, चांदीचे दागिने घालावे, त्यांनी सोन्याचे दागिने घालू नयेत अशी बंधने होती. पण आता ही बंधने नाहीत. असे असूनही आमच्या स्त्रिया आजही जुन्या पद्धतीचे दागिने घालतात. त्यांनी असे दागिने घालणे बंद केले पाहिजे. आपल्या नाकात जड नथ घालणे देखील बंद केले पाहिजे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.